उन्हाळ्यात जेवताना प्रत्येकाला आंबट गोड तिखट असं काहीतरी चटपटीत खावंसं वाटत असतं आणि त्याच वेळेस बरोबर कैरीचं देखील अगदी भरपूर असं सीझन असतं. तर आज आपण अगदी भरपूर दिवस टिकणाऱ्या आणि अशा आंबट गोड तिखट चवीचं अगदी परफेक्ट चविष्ट असा मेथांबा कसा बनवायचा ते बघणार आहोत. बघू शकाल अगदी छान टेक्स्चर, कलर आणि अगदी परफेक्ट असा आपला मेथांबा तयार झाला आहे. चला आपण वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम इथे एका भांड्यामध्ये मी कमीत कमी एक ते दीड तास अशा कैऱ्या भिजत घालते पाण्यामध्ये, जेणेकरून जो काही कैरींचा चीक असेल तो पूर्णपणे निघून जाईल. म्हणून या पद्धतीने आपण थोड्या वेळ करी कैरी ही भिजत घालायला हवी. त्यानंतर लगेच आपण पुन्हा याला चोळून व्यवस्थित धुवून घ्यावा. या ह्या मी आता क गावरानी कैरींचा वापर करते, तुम्ही इथे कोतापुरी कैरीचा वापर केला तरी काही हरकत नाही. त्यानंतर लगेच आपण एका कॉटनच्या कपड्याला ह्या कैऱ्या व्यवस्थित पुसून घेऊया. जर ओलसर कैरींचा वापर केला तर यामुळे आपला जो मेथांबा आहे तो लवकर खराब होण्याची शक्यता राहील आणि बुरशी देखील त्याला येईल. म्हणून अगदी कोरडं पुसून मगच याला ह्या कैरींचा वापर करा. त्यानंतर लगेच कैरींचा आपण देठ काढून आणि लई यांचं साल देखील आपण काढून घेणार आहोत. ह्या पद्धतीने जर आपण एकाच वेळेस मेथांबा बनवून ठेवला तर आपण सहज त्याला एक महिनाभर आपण त्याला टिकवून घेऊ शकतो. फक्त त्याचं ज्यावेळेस आपण बनवणार आहोत अजिबात पाणी वगैरे त्याला म्हणजे वापरू नका, त्यामुळे आपला मेथांबा हा लवकर खराब होण्याची शक्यता राहील. तर बटाट्याचं साल काढण्याच्या मशीनने आपण आता ह्या कैरींचं संपूर्ण का साल हे काढून घेत आहोत. स आपण सालाचा देखील वापरलं तरी काही हरकत नाही, पण सालाचा जो कडवटपणा असतो तो आपल्या मेथांबामध्ये उरतो आणि त्यामुळे थोडीशी त्याची चव बिघडते. म्हणून आपण याचे या पद्धतीने दोघी कैरींचं साल काढून घेतलं आहे. त्यानंतर साल काढून झाल्यानंतर लय आवडीनुसार आपण लहान मोठे तुकडे आपण याचे करून घेऊया. आपल्याला जर मोठे तुकड्यांचा मेथांबा आवडत असेल तर मोठे तुकडे करून आपण कैरींचा वापर केला तरी काही हरकत नाही. आता मी याचे मध्यम आकाराचे तुकडे तयार करून घेते. त्यामुळे काय होतो तो अगदी लवकर शिजतो आणि अगदी छान दिसायला देखील तो छान दिसतो आणि शिजायला देखील अजिबात आपल्याला वेळ लागत नाही. म्हणून मी मध्यम आकाराचे याचे काप तयार करून घेते. तर ह्याच पद्धतीने आता आपण दोघीही कैरींचे काप तयार करून घेणार आहोत. जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर नक्की तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट्स करून कळवा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच पद्धतीचे अगदी नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला सर्वात आधी ते मिळेल. तर ह्याच पद्धतीने आपण व्यवस्थित आता संपूर्ण कैरी ही कट करून घेऊया. तर आता आपली कैरी ही कट करून झाली. त्यानंतर लगेच पुढची प्रोसेस आपण सुरू करूया. मेथांबा बनवण्यासाठी साईडला गॅसवरती मी कढई गरम करून घेतली.
आपली कढई गरम झाल्यानंतर लगेच याच्यामध्ये मी दोन चमचे तेल गरम करून घेते. जो मेथांबा असतो तो थोडासा जास्ती तेलामध्ये बनवला जातो, का तेल हे प्रिझर्वेटिव्हचं काम करतो, म्हणून थोडंसं तेलाचं प्रमाण आपण जास्ती वापरतो. जर आपल्याला आवडत नसेल तेल कमीही वापरलं तरी काही हरकत नाही, का गूळ देखील प्रिझर्वेटिव्हचं काम करतो. तेल आता आपलं तापलंय, त्यानंतर लगेच त्याच्यात एक चमचा मोहरी आपण अगदी छान फिरवून घेऊ आणि लगेच त्याच्यातच एक चमचा आपण मेथीचे दाणे हे देखील परतून घेणार आहोत. मोहरी आणि मेथीचे दाणे आता व्यवस्थित परतून झाल्यानंतर लय आपण बारीक चिरून घेतलेली संपूर्ण कैरी आता यामध्ये टाकून घेऊया. तर आता आपण कैरी टाकल्यानंतर लगेच दोन ते तीन मिनटं आपण तेलामध्ये हिला व्यवस्थित परतून घेणार आहोत. आज आपण अजिबात पाण्याचा वगैरे वापर न करता भरपूर दिवस टिकणारे अगदी परफेक्ट असा मेथांबा बनवणार आहोत. बरेच काही जण करतात तर ह्या वेळी ह्या स्टेपला पाणी टाकून कैरीही शिजवून घेत असतात, पण आज आपण अजिबात पाण्याचा वापर न करता कैरीही शिजवून घेणार आहोत. त्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातले. मिठामुळे काय होईल, आपल्या कैरीला अगदी भरपूर असं पाणी सुटेल आणि त्या पाण्यातच आपण ही कैरी वाफवून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी चवीनुसार मीठ आताच टाकून घेतले आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून झाकण ठेवून पाच मिनटं आपण हिला वाफवून घेणार आहोत. तर पाच मिनिटानंतर तुम्ही बघू शकाल आता आपली कैरी अगदी छान साठ ते सत्तर टक्के तरी शिजून तयार झाली. त्यानंतर लगेच याच्यामध्ये अगदी थोडीशी हळद, कलर येण्यासाठी आपण यामध्ये हळद टाकतोय आणि त्यानंतर लगेच आवडीनुसार लाल तिखट, आपल्याला कितपत तिखट हवे त्यानुसार लाल तिखट टाकून याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तेलामध्ये अर्धा मिनिटभर याला व्यवस्थित परतून घेतले. लगेच याच्यामध्ये बारीक किसून घेतलेला गूळ, मध्यम आकाराच्या दोन कैरींसाठी इथे एक वाटी बारीक किसून घेतलेला गुळाचा वापर करते. आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्ती करून घेतला तरी काही हरकत नाही. तर याला पुन्हा मी एक ते दोन मिनिटभर व्यवस्थित मिक्स करून घेतले. तर तीन ते चार मिनटं याला मी आता मंद आचेवरती पुन्हा शिजवून घेतले. बघू शकाल अगदी परफेक्ट असा आपला मेथांबा म्हणजे तयार झाला आणि कैरी देखील अगदी परफेक्ट अशी आपली शिजून तयार झाली. जर तुम्हाला आणखी घट्टसर म्हणजे जास्तीचा पाक आवडत नसेल, रस्सा आवडत नसेल तर पुन्हा आणखी थोडा वेळ शिजून घेतली तरी काही हरकत नाही. तर अगदी भरपूर दिवस टिकणारा आणि अगदी छान आंबट गोड तिखट अशा चवीचा अगदी छान असा आपला मेथांबा हा तयार झाला आहे. रेसिपी आवडली असेल नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या पद्धतीने जर आपण वेगवेगळ्या प्रकारच्या अशा भाज्या कैरीच्या बनवून ठेवल्या किंवा ह्या प्रकारचे असे वेगवेगळे पदार्थ जर आपण घरात बनवून ठेवले तर मुलांना ज्यावेळेस मधल्या वेळेमध्ये भूक लागते त्यावेळेस आपण हे खायला देऊ शकतो किंवा पोळीला देखील लावून त्याला रोल करून आपण देऊ शकतो. तर अगदी परफेक्ट असा भरपूर दिवस टिकणारा आंबट गोड चवीचा मेथांबा हा तयार आहे.